दरवर्षी आम्ही फळबागातनं 100% उत्पन्न घेतो, कारण की आमचा गाव पूर्ण फळबाग असल्यामुळे 100% उत्पन्न बी चांगलं येतं. पण यावर्षी पाण्याचा इतका स्रोत कमी आहे बिलकुल, तर बाकी बागा तर सुकूनच गेल्या डायरेक्ट, बाकी बागांमध्ये काहीच नाही आणि 5%वरच उत्पन्न येऊन गेलेलं आहे. तर शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते आमच्या कुठेतरी छोट्या मोठ्या नाल्यांमध्ये, धरणांमध्ये आलं पाहिजे, त्यांनी ती तेवढी व्यवस्था करावी, एवढीच आमची विनंती आहे.
आमचं निकुंभे हे गाव धुळे जिल्ह्यामध्ये नवे महाराष्ट्रामध्ये बागायतदार गाव म्हणून ओळखले जातं. कृषीप्रधान गाव म्हणून या गावाने एक ओळख मिळवलेली आहे. तैवानसारखी पपईचा जन्म या निकुंभे गावामध्ये झाला. बोर असेल, सीताफळ असेल, जाम असेल, अशा अनेक फळपिकांचा विदेशामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर हे गाव हे फळबाग पिकून बाहेर पाठवत असतात. परंतु गेल्या 2 वर्षापासून दुष्काळाची एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमुळे सर्व बागायतदार फळबाग शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. त्यांचं जे काही आर्थिक गणित होतं सर्व बिघडलं. म्हणजे 100% येणारं उत्पन्न आज 5%वरती येऊन ठेपलेलं आहे. म्हणून फळबाग जडत असताना माझा निकुंब्याचा शेतकरीसुद्धा जडताना दिसतोय. अशी दाहक परिस्थिती असल्यामुळे अतिशय श्रमदानाने या निकुंभे गावाने अनेक पाटबंधारे, धरणं बांधले, केटीवेर बांधले, परंतु या धरणांचा मध्ये पाणी पडण्यासाठी विशिष्ट स्रोत नसल्यामुळे हे धरणं 2 वर्षापासून कोरडे आहेत. याला भरण्यासाठी आमची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. अक्कलपाडा प्रकल्पामध्ये या गावाचा समावेश झाला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. दुसरं, सुलवाडे जामफळमध्ये सुद्धा आम्ही खासदार आमदारांना दोघं लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन देऊन चुकलो, परंतु कुठल्याही परिस्थितीचा त्याच्यातून मार्ग आजपर्यंत निघालेला नाही. म्हणजे अतिशय परिस्थिती गंभीर असताना एवढं एका हिशोब सरासरी हिशोब केला तर एका शेतकऱ्याचं 20 लाख रुपयापर्यंतचं नुकसान या निकुंभे गावाच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणून ही पोकळी कधीच भरून येणार नाही. परंतु पुढेही पावसाळा चांगला पडला तर ठीक आहे, नाही तर मग या शेतकऱ्यांनी कुणाकडे वाट पाहावी, कुणाकडे हात पसरवावे. म्हणून शासनाला आणि लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, सुलवाडे जामफळ असेल, अक्कलपाडा प्रकल्प असेल, या प्रकल्पांमध्ये या निकुंभे गावाचा समावेश व्हावा आणि जास्तीत जास्त निकुंब्याची ओळख देशविदेशामध्ये फळबाग पोचवण्यामध्ये निश्चित होईल. तसं जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा सुद्धा याला अभिमान वाटेल असा शेतकरी माझा फळबाग पिकून विदेशात पाठवतो, ही सर्वात गौरवाची गोष्ट आहे. म्हणून शासनाने आणि प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे.